नमस्कार मंडळी, आमचे मालवणी अरोमाचे मालवणी मसाले आणि मालवणी पदार्थ कसे पॅकेजिंग करतो, कुरिअर करतो, ते आज मी तुमका दाखवते. तुमका जेव्हा मालवणी मसाले ऑर्डर करूचे असतील तेव्हा तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर फोन करून किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे तुम्ही तुमची ऑर्डर पाठवून ठेवायची. ऑर्डर पाठवून झाल्यानंतर तुमचो संपूर्ण पत्तो पिनकोडसहित पाठवून ठेवायचो. मगे आम्ही तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डरी आमच्या वहीत उतरवून घेतो. नंतर ज्यांचे जसे ऑर्डरी होत तसे आमच्या पिशवीत किंवा मोठी ऑर्डर असल्यास बॉक्सात भरून प्रत्येक पार्सलवर तुमची नावा लिहिली जातात. नंतर व्यवस्थित प्लास्टिकचा पॅकेजिंग करून तुम्ही दिलेल्या तुमच्या ॲड्रेसवर पोस्टाच्या कुरिअरने पार्सल पाठवली जातात. पार्सल पाठवच्या आधी तुमचा बिल आणि QR code पण पाठवलो जाता. मग तुमचे पैसे इले की लगेचच तुमचा पार्सल पोस्टान पाठवला जाता. 3 ते 4 दिवसातच घरपोच आणि सुरक्षित असा पार्सल तुमच्यापर्यंत पोचता. सांगताना खूप आनंद होता की आता आम्ही जेवढी पार्सला केलं ते आमचे रिपीट कस्टमर होत. आता ही जी मगाशी बॉक्सात पॅक केलेली ऑर्डर होती, ती 4 जणांनी मिळून एकाच ठिकाणी एकाच ऑफिसात अशी मागवलेली ऑर्डर होती. त्यामुळे कुरिअरचे पैसे पण कमी होतात. तेव्हा तुमका खमंग मालवणी मसाले किंवा मालवणी पदार्थ जर मागवचे असतील तर आजच आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमचे ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, आमचे मालवणी अरोमाचे मालवणी मसाले आणि मालवणी पदार्थ कसे पॅकेजिंग करतो, कुरिअर करतो, ते आज मी तुमका दाखवते. तुमका जेव्हा मालवणी मसाले ऑर्डर करूचे असतील तेव्हा तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर फोन करून किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे तुम्ही तुमची ऑर्डर पाठवून ठेवायची. ऑर्डर पाठवून झाल्यानंतर तुमचो संपूर्ण पत्तो पिनकोडसहित पाठवून ठेवायचो. मगे आम्ही तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डरी आमच्या वहीत उतरवून घेतो. नंतर ज्यांचे जसे ऑर्डरी होत तसे आमच्या पिशवीत किंवा मोठी ऑर्डर असल्यास बॉक्सात भरून प्रत्येक पार्सलवर तुमची नावा लिहिली जातात. नंतर व्यवस्थित प्लास्टिकचा पॅकेजिंग करून तुम्ही दिलेल्या तुमच्या ॲड्रेसवर पोस्टाच्या कुरिअरने पार्सल पाठवली जातात. पार्सल पाठवच्या आधी तुमचा बिल आणि QR code पण पाठवलो जाता. मग तुमचे पैसे इले की लगेचच तुमचा पार्सल पोस्टान पाठवला जाता. 3 ते 4 दिवसातच घरपोच आणि सुरक्षित असा पार्सल तुमच्यापर्यंत पोचता. सांगताना खूप आनंद होता की आता आम्ही जेवढी पार्सला केलं ते आमचे रिपीट कस्टमर होत. आता ही जी मगाशी बॉक्सात पॅक केलेली ऑर्डर होती, ती 4 जणांनी मिळून एकाच ठिकाणी एकाच ऑफिसात अशी मागवलेली ऑर्डर होती. त्यामुळे कुरिअरचे पैसे पण कमी होतात. तेव्हा तुमका खमंग मालवणी मसाले किंवा मालवणी पदार्थ जर मागवचे असतील तर आजच आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.
नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.